श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर पहा, खूप सारे प्रयत्न करून झाले, खूप उपाय करून झाले, खूप सेवा करून झाल्या, अगदी गुरुचरित्र पारायण करून झाले, स्वामी चरित्र सारामृत पारायण केली, वेगवेगळ्या देवस्थानाच्या ठिकाणी, तीर्थस्थाना स्थानाच्या ठिकाणी जाऊन तुम्ही पूजा अर्चना केली, पाठ केले, सेवा केल्या, उपाय केले, पण तरीही तुमची एखादी इच्छा अशी आहे की खूप दिवसापासून अपूर्ण अपूर्ण आहे आणि तरीही ती इच्छा पूर्ण होत नाही. अगदी कुलदैवत, कुलदेवी, त्याचप्रमाणे स्वामी आई, प्रत्येक देवदेवतांचं तुम्ही केलं, म्हणजे सगळं करून थकलेलो आहोत, अगदी अगदी थकल्यासारखं वाटत आहे, कारण खूप सारं करत आहोत तरी कशातूनच काही म्हणजे आपल्याला त्यातून काही फळच मिळत नाही असं वाटतं. आणि काही काही लोकांना तर असं वाटतं, अरे रे किती करायचं, माझ्याच नशिबी असं का बरं, त्यापेक्षा जीवन नसलेलं बरं. तर नाही, बाप्पा पण आहेत. बाप्पा नेहमी सांगतात, स्वामी नेहमी सांगते की कधीही कोणत्याही गोष्टीमध्ये संयम सोडायचा नाही, नेहमी आपण स्थिर राहायचं, नेहमी आपण असं ठरवायचं की भलेही मला आज लेट भेटेल, भलेही मला आज आत्ता नाही भेटणार, उद्या भेटेल, पण जे भेटेल ते मला भरभरून भेटेल. माझी स्वामी आई मला भरभरून देईल, मला कशाचीही कमी पडणार नाही इतकं देईल. पण काही गोष्टींचा जर संयम जर ठेवला तर निश्चितच त्याचं पुढे जाऊन फळ भेटतं. तर आजचा जो उपाय आहे हा इच्छापूर्तीसाठी आहे. तुमची कोणतीही इच्छा असू द्या, कठीणातील कठीण इच्छा असू द्या, अगदी तुमची घराची इच्छा असू द्या, संततीची इच्छा असू द्या, विवाहाची इच्छा असू द्या, चांगल्या नोकरीची इच्छा असू द्या, प्रमोशनची इच्छा असू द्या, किंवा गाडी घेण्याची इच्छा असू द्या, घर घेण्याची, दार घेण्याची, म्हणजे तुमची कोणती इच्छा असू द्या, तर ती इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्ही निश्चित हा उपाय करू शकता. उपाय जर तुम्ही सुरुवात जर केली तर तुम्हाला आठ दिवसामध्ये ह्या उपायाचा एक हजार एक टक्का सांगते फरक जाणवणार जाणवणार जाणवणारच आहे. कारण हा जो उपाय आहे हा शंभर टक्के कारगर उपाय आहे. भरपूर जणांना याचा अनुभव आलेला आहे, म्हणून हा उपाय मी तुमच्यापर्यंत घेऊन आलेला आहे. अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तर व्हिडिओ स्किप करू नका, म्हणजे कोणतीही शंकाही तुमच्या मनामध्ये राहणार नाही. तर पहा उपाय काय आहे. उपाय अगदी साधा, सरळ, सोपा आहे. इच्छापूर्तीचा उपाय आहे. हा उपाय तुम्हाला गुरुवारी करायचा आहे आणि हा उपाय करताना मनामध्ये निश्चितच पॉझिटिव्हिटी ठेवायची आहे. उपाय करताना जे काही आपण काम करत आहोत किंवा जे काही तुमचा उद्योग व्यवसाय असेल तो करत आहात तर तो करतच राहायचा आहे. उलट अधिक प्रामाणिकपणे, अधिक कष्टाने, अधिक मेहनतीने आपण त्यामध्ये अजून प्रयत्न, परिश्रम करायचे आहेत. तर उपाय उपाय करण्यासाठी साहित्य काय लागणार आहे? तर उपाय करण्यासाठी तुम्हाला एकाक्षी नारळ सर्वांना माहिती आहे. एकाक्षी नारळ हा स्वामी केंद्रामध्ये, स्वामी मठामध्ये किंवा पूजेचे साहित्य जिथे भेटतं तिथं सहजरित्या तुम्हाला मिळून जाईल. शक्यतो स्वामी केंद्रांमध्येच मिळून जाईल. आणि जर तिथे जर नाहीच भेटला तर तुम्हाला याच्यामध्ये पूजेचं साहित्य जिथे भेटते तिथेही मिळून जाईल. आता काही भरपूर फिरलं, भरपूर हे करून झालं, पण नारळ नाहीच भेटला. म्हणजे एकाक्षी नारळ जो आहे तो नाहीच भेटला. मग काय करायचं? काही हरकत नाही. जो शहाळेचा नारळ आहे पा शाळ शहाळ्याचा जो हिरवा नारळ पाण्याचा आपल्याला भेटतो तो जरी नारळ तुम्ही घेतला तरीही चालेल, काही हरकत नाही. तो नारळ घेऊन घरी या. नारळ घेऊन घरी आल्याच्या नंतर ना स्वच्छ हातपाय वगैरे स्वच्छ धुवायचे. हा जो उपाय आहे हा उपाय तुम्हाला घरातच करायचा आहे. या उपायासाठी तुम्हाला बाहेर कुठेही जायची गरज नाही. स्वच्छ हातपाय वगैरे धुवून तुम्हाला तुमच्या देवघराच्या समोर बसायचं. देवघराच्या समोर बसून प्रथम दिवा लावून घ्यायचा, म्हणजे दीप प्रज्वलित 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 करून घ्यायचं सॉरी. आणि त्यानंतर ना धूपदीप अगरबत्ती जे काही असेल ते लावून घ्यायचं. एक प्लेट घ्या. प्लेटमध्ये हा नारळ, म्हणजे मोठी प्लेट लागेल, प्लेटमध्ये हा नारळ घ्या किंवा मोठी प्लेट घेणं शक्य नसेल तर एखादा चौरंग एखादा पाट घ्या. त्यावरती एखादं तुमच्याकडे जे पिवळं किंवा हिरवं किंवा पांढरं जे वस्त्र आहे ते वस्त्र टाकून घ्या. अगदीच रुमाल जरी असेल तरीही चालेल. त्यावरती थोडं हा जो नारळ आहे आणलेला तुम्ही हा नारळ ठेवा आणि नारळ ठेवून तुम्हाला इथे लागणार आहे कलावा. तर कलावा म्हणजे जो लाल पिवळा रंगाचा जो धागा येतो जाड, तो धागा तुम्हाला लागणार आहे. तो धागा किमान अर्धा मीटर किंवा एक मीटर घ्या, कारण काय करायचं आहे ते मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर ही एक कलावा पण लागणार आहे, थोडंसं चंदन लागणार आहे आणि थोडंसं गंगाजल किंवा गुलाब पाणी जरी असेल तरीही चालेल. दोन्ही नसेल तर साधं जरी चांगलं पाणी घेतलं तरीही चालेल. आता काय करायचं आहे तर तुम्हाला सॉरी तुम्हाला काय करायचं आहे, जो तुम्ही नारळ घेतलेला आहे त्या नारळावरती तुम्हाला बरोबर स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. स्वस्तिक कसं काढायचं? स्वस्तिक तोडायचं नाही, तर स्वस्तिक असं इकडनं वाकडा येस काढतो असा आणि इकडनं असा येस काढायचा, बरोबर मधोमध चार टिपके आणि खालून वरती अशा तुम्हाला दोन रेषा त्या नारळावरती ओढायच्या आहेत. नारळ थोडासा सुकू द्यायचा. नारळ सुकल्याच्या नंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, नारळ म्हणजे जे आपण चंदनाने काढणार आहोत, सॉरी हे सांगायचं राहिलं की जे तुम्ही स्वस्तिक काढणार आहात हे चंदन थोडे घ्यायचे. चंदनामध्ये थोडंसं गंगाजल असलं गंगाजल टाका किंवा गुलाब पाणी टाका किंवा तेही नसेल तर अगदी साधं पाणी जरी टाकलं तरीही चालेल. हे टाकून तशी घट्ट पेस्ट करा. बोटाच्या साहाय्याने किंवा एखाद्या काडीच्या साहाय्याने जरी तुम्ही त्यावरती स्वस्तिक काढलं तरीही चालेल. स्वस्तिक काढायचं, स्वस्तिक काढून व्यवस्थित सुकू द्यायचं. ते सुकल्याच्या नंतर ना कलावा घ्यायचा, कलावा घेऊन त्या नारळाला असा नारळ उभा धरायचा आणि बरोबर मधोमध तुम्हाला तीन वेळा त्या नारळाला हा कलावा गुंडाळायचा आहे. तीन वेळा गुंडाळून झाल्याच्या नंतर जो छोटासा म्हणजे लास्टचा जो पार्ट राहील तो पार्ट तुम्हाला गाठ मारायची नाही, तर त्यामध्येच पहिल्या गाठीमध्ये, दुसऱ्या गाठी म्हणजे पहिल्या वेड्यात, दुसऱ्या वेड्यात आणि तिसऱ्या वेढा, या तीनही वेड्यामध्ये तिथेच तुम्हाला वेढ्यामध्ये तो तिथेच तुम्हाला फोल्ड करून ठेवायचा आहे. अशा प्रकारे हे झाल्याच्या नंतर हे झाल्याच्या नंतर नारळाचं झाल्याच्या नंतरनं पहा, तुम्हाला सर्वांना माहिती आहे आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये स्वामी स्तवन दिलेलं आहे. नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये I hope पंधरा नंबरच्या पेजवरती, फिफ्टीन नंबरच्या पेजवरती गणपती स्तवन व वरती दिलेलं आहे. तर गणपती सॉरी स्वामी स्वामी आईचं स्तवन, स्वामी समर्थ महाराजांचं स्तवन जे दिलेलं आहे स्वामी स्तवन, या स्तवनचं तुम्हाला सात वेळा पठण करायचं आहे. सात वेळा तुम्हाला तो नारळ हातात घेऊन जर शक्य असेल तर हातात घेऊन करा, हातात घेऊन शक्य नसेल तर जिथे तुम्ही ठेवलेलं आहे तेथेच ठेवा. त्यावरती तुमचा जो उजवा हात आहे उजवा हात असा ठेवा आणि उजवा हात असा ठेवून तुम्हाला सात वेळा स्वामी स्तवनचं पठण करायचं आहे. स्वामी स्तवनचं पठण करणं काही शक्य नाही, आम्हाला लिहिता येत नाही, वाचता येत नाही, मग काय करू? तर तुम्ही यूट्यूबवरती किंवा गुगलवरती जरी स्वामी स्तवन लावून दिला आणि फक्त श्रवण करत जरी बसले तरीही चालेल. हे झाल्याच्या नंतर ना तुम्हाला जी तुमची इच्छा आहे ती इच्छाही बोलायची आहे. आणि हे करताना म्हणजे स्वामी स्तवन म्हणून झाल्याच्या नंतर इच्छा बोलायची. आणि ज्यावेळेस आपण धागा गुंडाळतो, नारळाला आपण जो धागा गुंडाळतो, कालावा गुंडाळतो, तो कालावा गुंडाळतानाही तुम्हाला काय करायचं आहे, स्वामी स्तवन बोलायचं आहे. जितक्या वेळ होईल तितक्या वेळा बोलण्याचा प्रयत्न करणार करा. स्वामी स्तवन म्हणणं शक्य नाही, ताई स्वामी स्तवन ऐकणंही शक्य नाही, मग काय तर तुम्ही श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचं जरी कंटिन्यू पठण केलं तरीही चालेल, परंतु धागा गुंडाळताना पठण केलं तरी चालेल, परंतु स्वामी स्तवन हे तुम्हाला नंतरनं हे सगळं तुमचा विधी झाल्याच्या हा सगळा विधी झाल्याच्या नंतर स्वामी स्तवन अकरा वेळा वाचायचंच आहे. ज्यांना वाचणं शक्य नाही त्यांनी काही करा पहा, त्याशिवाय ही सेवा पूर्ण होणार नाही. तर सात वेळा तुम्हाला हे पठण करायचं आहे किंवा श्रवण करायचं आहे. आणि हे करून झाल्याच्या नंतर तुम्हाला संकल्पही करायचा आहे की मी ही ही सेवा आजपासून चालू केलेली आहे, हे स्वामी आई ही ही सेवा माझ्याकडनं पूर्ण करून घे, यामध्ये कोणत्याही प्रकारचं विघ्न येऊ देऊ नको, अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. ही सेवा तुम्ही दिवसभरात कधीही कधीही करू शकता. गुरुवारी प्रारंभ करायचा, गुरुवारी प्रारंभ करायचा. आठ दिवसाची सेवा आहे. गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, पुढचा गुरुवार, पुढच्या गुरुवारपर्यंत तुम्हाला ही सेवा करायची. नंतर शुक्रवारी शुक्रवारी काय करायचं, शुक्रवारी पुन्हा हे स्वामी स्तवन सात वेळा बोलायचं. धूपदीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची, रोज धूपदीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची. त्यानंतर ना स्वामी स्तवन म्हणायला सुरुवात करायची. मिनिमम दहा पंधरा मिनटं, ज्यांना स्पीड आहे त्यांना लागेल आणि ज्यांना स्पीड नाही त्यांना वीस एक मिनटं तरी लागतील सात वेळा वाचून व्हायला किंवा म्हणून व्हायला. हे झाल्याच्या नंतर ना तुमची इच्छा, तुम्हाला रोज स्वामी स्तवन सात वेळा म्हणून झालं की इच्छा बोलायची. इच्छा बोलून झाल्याच्या नंतर ना स्वामी आईचं आभारही मानायचं. आणि जरी तुमची इच्छा दोन तीन दिवसामध्ये जरी पूर्ण झाले तरीही तुम्हाला जो तुम्ही संकल्प केलेला आहे आठ दिवसाचा, ह्या आठ दिवसाची ही सेवा सॉरी सात दिवसाची ही सेवा तुम्हाला कंप्लीट करायचीच आहे. ही सेवा कंप्लीट झाल्याच्या नंतर सहा दिवस म्हणजे सॉरी सात दिवस तुमचे गुरुवारी कंप्लीट झाले तर शुक्रवारी काय करायचं, शुक्रवारी कोणत्याही जवळच्या स्वामी केंद्रामध्ये जा, स्वामी मठामध्ये जा, एखादं स्वामी आईचं मंदिर असेल तर तिथे जा. तिथे जाऊन तुम्हाला हा जो नारळ आहे हा तिथे जाऊन अर्पण करायचा आहे. तेथे जाऊन तुम्हाला हा नारळ ठेवून यायचा आहे. तेथे जाऊन स्वामी आईला मुजरा करायचा, स्वामी आईला प्रार्थना करायची, माझी ही ही इच्छा पूर्ण झालेली आहे किंवा पूर्ण लवकरात लवकर पूर्ण होऊ दे अशी प्रार्थना बोलाय बोलायची. तुमची कोणतीही इच्छा असो, कितीही कठीण इच्छा असो, निश्चित पूर्ण होणार आहे. फक्त ज्या स्त्रियांना मासिक धर्म आहे, सुतक आहे, विटाळ आहे, ताईमध्येच आलं मग काय करू, काही हरकत नाही, तेवढे दिवस स्किप करा, पुढं तेवढी सेवा पुन्हा अजून वाढवा, तरीही काही हरकत नाही, तरीही चालून जातं. स्वामी आईंना सगळं काही माहिती आहे, आपल्याला माहिती आहे, पण काही गोष्टी ज्या आहेत त्या आपण पाळणंही तितकं गरजेचं असतं. तर पहा, इच्छापूर्तीसाठी अतिशय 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 महत्त्वाचा हा उपाय आहे. निश्चित उपाय करा, त्याचं फळ तुम्हाला निश्चित भेटणार आहे. असं नाही की आपण उपाय करतोय आणि फळ भेटत नाही, पण कसं असतं, आपण पॉझिटिव्हली किती करतो यावरही डिपेंड असतं. काही लोकांचं कसं असतं, सेवा करायला सुरुवात केली आणि ताई काहीच फरक पडत नाही, आम्ही सेवा करायला सुरुवात केली पण काहीच जाणवत नाही. आणि काहींच्या भरभरून कमेंट्स येतात की ताई हा मंत्र खूप छान व्हिडिओ होतात, असंच भरपूर भरपूर छान छान कमेंट्स येतात. पण काही बोटावर मोजण्या इतकी असतात की ताई आम्ही सेवेला सुरुवात केली पण अजून तर काही नाही. अहो तुमचे कर्म प्रारब्ध, तुम्ही कसं वागताय, कसं समाजामध्ये तुमचं वर्तणूक आहे, यावरती तुम्हाला त्याचं फळ मिळणंही त्यावरती डिपेंड असतं. असं नाही की सेवा करायला आज सुरुवात केली मग लगेच तुम्हाला फळ भेटेल आणि तुम्ही हातावर हात देऊन बसलेत आणि ताई आमची एकही इच्छा पूर्ण झाली नाही, असं होणार नाही. तर इच्छापूर्तीसाठी सेवा उपाय तर करायचेच आहे, पण त्याप्रमाणेच आपल्याला कर्म, आपले जे काही काम आहे तेही करायचं आहे. सेवा करताना सर्वात महत्त्वाचं, कधीही कुणाची निंदा नालस्ती करायची नाही. नाही तर आता सेवा केल्यानंतर ना पार्किंगमध्ये जाऊन चार चौघांमध्ये बसले आणि परत एकमेकांची टिंगल टहाळी चालू केली तर तुम्ही जी काही सेवा केली, जो काही उपाय केला तो व्यर्थ जाणार आहे, त्याचं व्हॅल्युएशन झिरो होणार आहे. म्हणून ज्यावेळेस सेवा वगैरे उपाय चालू आहेत ते तर म्हणे नेहमीच फक्त सेवा उपाय चालू आहे म्हणून नाही, तर नेहमीच तुम्ही कधीही कुणाची निंदा नालस्ती करू नका, कारण आपल्या जिभेवरती नेहमी प्रत्येक व्हिडिओ सांगते सरस्वती माता बसलेली आहे. ज्यावेळेस आपण इतरांविषयी खड्डा खाणण्याचा विचार करतो त्यावेळेस त्या खड्ड्यामध्ये आपण स्वतः जाऊन पडतो. म्हणून होता होईल तितकं चांगलं करा. आपल्या जिभेवरती सरस्वती माता आहे, प्रत्येक सेकंदाला छत्तीस वेळा ती तथास्तु म्हणते. म्हणून कोणतीही गोष्ट पुन्हा सांगते, विचारपूर्वक करा. इच्छापूर्तीसाठी खूप छान उपाय आहे, निश्चित करून पहा, तुम्ही करा, इतरांनाही सांगा. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये निश्चित सांगा. झालेली सेवा स्वामींचरणी, बाप्पाचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
श्री स्वामी समर्थ. तू.